आणि हे ट्रेमधून असं वर काढायला लागली तर तो बर्फ तर निघाला आणि ट्रेस तुटला. असं माझा राहून जातो मध्येच. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग सगळ्यांना, ओम नमः शिवाय. आणि आज वार आहे शुक्रवार आणि आता आंघोळ वगैरे झाली आहे, झाडू पोछाही झालेला आहे. आणि जे आहे प्राकवी उठून गेली, हे पण आहो पण येऊन गेले ऑफिसमधून नाईट शिफ्ट करून, प्राकवी पण उठूनच गेली. तर गुड morning प्राकवी, जय श्री कृष्णा. तर प्राकवी उठून गेली आहे आणि घरातली ऑलमोस्ट सगळी कामं बाकी झाली आहेत. आता चहा नाश्ता आणि स्वयंपाक वगैरे बाकी आहे, तिची आंघोळ वगैरे असं. आणि आता जे आहे
स्पायसी.
हां प्राकवी म्हणते की मम्मा आपणही एका दिवशी जे आहे स्पायसी चॅलेंज करू, प आता रे वॅकेशन चालू आहे म्हणून, पण आता सध्या बघू एक दोन दिवसांनी प्रिपरेशन करावं लागेल त्याच्यासाठी. तर आता जे आहे देवपूजा करायची आहे. तर तुम्ही बघू शकता जे गावाहून आल्यानंतर जे आहे रेड आणि ग्रीन माझ्याजवळ सगळं मी ठेवते देवासाठी वस्त्र वगैरे. तर त्या दिवशी आता सुतक फिरलं, त्यानंतर जे सगळं साफसफाई केली आणि ग्रीन वगैरे जे आहे वस्त्र वगैरे मंदिरात जे रोज चुनरी वगैरे देवीलाही चुनरी चढवली ग्रीन कलरची. आणि जे आहे मनी प्लांट्स वगैरे ते बघू शकता छान असे ग्रो झाले आहेत. आणि बाहेर जे आहे हे बघा एवढं खूप मोठे मोठे झाडं होती तर ती कटिंग केली, पण ते अजून आले नाहीत ते उचलायला. तर खूप पण हवा छान येते खूपच. आणि चला तर आता मी फटाफट जे आहे देहलीच पूजा करते, तुळशीला पाणी टाकते आणि जे आहे देवपूजा करते. त्यानंतर जे आहे पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर देवपूजासाठी जे आहे सगळं मी तयारी करून घेतली आहे. अशापैकी सगळे देव दिवे वगैरे धुतले वगैरे, पंचामृत बनवलं आणि पाणी घेऊन आली. अजून हा इकडे तांब्या भरून पाणी आणलं आहे. सर्व देव जे आहे ताटात काढून घेतले आहेत. आणि मंदिरामध्ये जे आहे पानं तोडून आणले आणि ते पाणी ठेवून दिलं. आता जे आहे देवपूजेला सुरुवात करते. आणि माहेरून मी जे आहे मम्मीने मला गाईच्या मतलब तूप दिलं आहे, तर हे आता बरेच दिवस चालेल आणि त्यानंतर तर मम्मी परत अजून घेऊन येईल. तर हे पूजेसाठी खूप उपयोगी असतं, कारण की असं नॉर्मली तर मी तूप वगैरे खात नाही. आणि हे जे आहे खूप मतलब महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट दिली मम्मीने मला, वस्तू तूप आहे. तर ही माझ्या सर्व मतलब डेली यूजसाठी पूजेसाठी खूप खूप असं उपयोगी आहे. तर आता मी पूजा करते. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी.
पूजा झालेली आहे. किचनमध्येही माटला जे आहे दिवा लावून दिला आहे आणि क्लीन झालं आहे, कारण की पोछा सकाळीच करून घेतला मी. आणि पाण्याचे जग वगैरे भरून घेतले आहे की वरच्या वरच्या हा पाणीला काम कामात येतं पाणी म्हणून. आणि तुम्ही बघू शकता जे आहे इथेही सगळं क्लीन झालेलं आहे. पण प्राकवी जे आहे परत उठून जे काही ना काही पसारा काढतच राहते, पण असो. आणि ती बघू शकता प्राकवीने जे आहे मम्माची हेल्प केली, हे जे असं जे रचून दिलं तिने, तर छान केलं मम्माची हेल्प. आणि जे बघू शकता ही सकाळची पूजा झालेली आहे, दरवाजाची पूजा झाली, दिवा वगैरे लावून दिलेला आहे. आणि आता जे आहे चहा पाणी नाश्ता करू. तर आता चहा बनवायचा आहे गुळाचा. कधीतरी म्हणजे सहसा मी गुळाचाच बनवते, तर कधी कधी जे आहे साखरेचाही करून घेते. असं वाटत नाही की चहा पण ठीक आहे. तर प्राकवीला सांगते ब्रश करून घे म्हणून, तर प्राकवी आता ब्रश करेल, तिलाही फटाफट आंघोळ वगैरे करेल. आणि स्वयंपाकमध्ये कढी, मिरच्या आणि बाजरीची भाकरी बनवायची आहे.
हम्म बाबू पोळी
बाजरीची भाकर मॅडमला आवडत नाही, तर थोडा राईस बनवून टाकू, ठीक. तर थोडासा भात बनवून घेऊ, हो ना.
भात
ओके ओके प्राकवी, तर पोळ्याच खायची.
तोळायची नाही
अच्छा ठीक आहे, तर आपण पोळी बनवू.
आणि भात.
हां भात पण बनवेल, म्हणजे बाजरीची भाकरी बनवू, भातही बनवू, पोळ्याही बनवू, कढी बनवू, मिरच्याही बनवू.
अगर आपण पोळी सोबत कढी खाणार तर का काळा मोडी खाऊ शकतात आणि चावलसाठी बी खाऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म. चावल सोबत पण खाऊ शकतो कढी.
मी गोरी आली,
हां प्राकवी गावून आली ना एवढं, आणि मीही एवढं माझं टॅनिंग होऊन होता ना, तर आता तेही व्यवस्थित झालं. आता दुपारच्या स्वयंपाकामध्ये कढी, भाकर, भात असा प्लॅन होता, पण पतिदेव म्हटले माझी सुट्टी आहे तर मँगोचा रस बनवून, पुरी बनवून, बटाट्याची भाजी.
दादी आले.
आता आणखी काय माहिती काय चेंज. तापवायला ठेवलं होतं तर कॉल येऊन गेला आणि तिकडे प्राकवीशी बोलता बोलता पुढे थोडंसं राहिलं तर दूध असं उकळून उकळून एवढं हाफ होऊन गेलं, एवढी फुल पातेली भरलेली होती, ते एवढं आटवून गेलं. तर असं काहीतरी होतं कधीतरी. कबडचे मी एवढं साफ स्वच्छ साफसफाई केली ना, तेव्हा एवढं छानपैकी कबड रचलं. आणि रात्री जे आहे कपड्यांना प्रेस केली आणि अशा रीतीने जे पतींचे सर्व कपडे जे आहे तिथं ठेवले आणि सगळं रचून दिलं कबड. आणि माझ्या कबडमध्ये एवढ्या साड्या, एवढे कपडे आले तर पूर्ण फुल झालेलं आहे, त्याच्यात जागा करावी लागेल असं झालेलं आहे. आणि ए सीवाला अजूनही रिपेअर करायला आलेला नाही आहे, तर ते ए सीचं कसं काय होईल समजत नाही आता. आता आपल्याला तर काही प्रॉब्लेम नाही, आपण पंख्यामध्ये राहणारे लोकं आहेत, तर आपल्याला फरक नाही पडत, ॲडजस्ट करून घेतं. पण प्राकफुला कसं आहे ना, सहन नाही होतं. रात्री ती मध्ये मध्ये दोन तीन वेळेस उठून बसते की मम्मा गरम होतंय गरम होतं. आणि इथून बघायला गेलं ना तर खा खूप छान अशी हवा येते या साईडने, खूप थंड अशी हवा येते, कारण की खूप झाडं वगैरे आहेत या साईडला म्हणून. आता रस बनवायला सुरुवात केली. कैरीची साल काढली, काल जे आंबे आणले रिलायन्स फार्मचे, तर साल काढली, त्यांना बारीक कट करून घेतलं आणि रस बनवायला सुरुवात केली. याच्यात रस टाक, रस क्रश झाला म्हटलं, आता साखर टाकली आणि हे ट्रेमधून असं बर्फ काढायला लागली, तर तो बर्फ तर निघाला नाही, ट्रेस तुटला, असं माझा राहून जातो मध्येच. आणि ॲक्च्युली काय झालं आता परत अजून एक प्रॉब्लेम आहे. आता पतिदेवांना फोन लावावा लागेल. क जे आहे ना गुडचा चहा पितो तो गेल्या दोन महिन्यापासून साखर फक्त एकच किलो आणलेली, तर कधी कधी लिंबू पाणी आहे, कधी कधी साखरची चहा पिली. तर साखर आता बघायला गेली की दोन स्पून होती, याच्यात टाकली. आता हे फक्त तीन कैरींचा रस बनवायचा होता, कारण की जास्त आवडत नाही असं खायलाच आवडतात म्हणून. तर <laughs> याच्यामध्ये टाकायला तर साखर नाही, पण वरून टाकली जाईल. आता दळून घेते. छानपैकी असा क्रश केला, छानपैकी रस रेडी झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता कलर किती छान आहे. मतलब हे वैशिष्ट्य आहे रिलायन्सच्या फार्मच्या आंब्यांचं, नॅचरली पिकव म्हणजे असं नॅचरली आहेत त्या सगळ्या, असं ऑर्गॅनिकच आहेत की असं काही केमिकल नाही, काही नाही. कच्ची कैरी आहे, तुम्ही दाखवेल मी कैची अशा कैरी असतात त्यांना पिकवायच्या आणि दोन दिवसात छानपैकी असे जे नरम झाले ते तीन चार ते ते काढल्या आणि कलर बघा किती छान आला रसला. आणि आंब्यांचं सीझन आहे तर आता एक महिना ॲटलिस्ट भेटेल, कारण की जे आहे नंतर पावसा पाऊस पडला की मग आंबे थोडे कसे मध्ये खराब होऊन निघायला लागतात. तर एक महिना जो आहे भेटतील आंबे खायला, तर एन्जॉय करून घ्यायचं उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस. आणि गावाकडे किती छान असतं ना पुरणपोळी, आंब्याचे रस जेवण. तसं आता नाही होऊ शकलं कारण मला पुरणपोळी येत नाही आहे, खापरही नाही आहे, म्हणजे येते मी मतलब शिकलेली तर येते पण खापर नाही वगैरे काही नाही, तर मी तेलवडच बनवून टाकते. तर ते एक दिवशी बनवेल मी. छान प्रकारे असा आपला रस बनवून रेडी झाला आहे. त्याला फ्रीजमध्ये ठेवून देते मी आता. आता जे आहे म्हटलं चला दोन बटाटे घेतले, बटाट्याची भाजी बनवायची आहे. भाजी बनवून कणिक भिजवून देईल आता ते तोपर्यंत विचारून घेते. त्यांना पुरी खायची आहे, एक पोळ्या खायच्या आहेत, ते हिशोबाने कणिक भिजवून, पण आधी म्हटलं चला भाजीचं काम करून घेते. बटाटे सोलून भाज कट करून जे आहे डायरेक्ट कुकरमध्ये भाजी शिजवायला टाकून देते, टमाटर आणि बटाटे मिक्स. मग कणिक भिजून घेईल. आणि माझा जो हा डावा हात आहे ना खूप दुखतो आहे पंधरा दिवसापासून, पण म्हटलं चला चालतंय म्हणून मग मम्मीकडे गेली तेव्हा डॉक्टरांनाही दाखवलं.
मम्मीकडे होती, डॉक्टरांकडे दाखवलं, मम्मी ऐकत नव्हती ते दाखवून दे म्हणून, तर दाखवलंही. तर ते म्हणते की मा मानेला सूज आली मागे, त्यामुळे जो आहे हात दुखतोय हा, पण काही फरक पडला. आणि वरून त्या गोळ्या घेतल्यामुळे मला पोटात खूप पेन होतं आहे, पेन किलर दिले आहेत तर तर म्हटलं चला इथं आता ऑर्थोपेडिकला दाखवून देऊ. आणि खूप असं म्हणजे ना राहून राहूनच मुंग्या येत आहे हाताला आणि असं वळायला प्रॉब्लेम होतो आहे. आणि पूर्ण जे हाडकं आहे ना हे जॉईंट खूप पेन करतं आहे आणि तर मानेवर पाठीमागे सूज आलेली आहे. तर म्हटलं चला दाखवून येऊ. मग आता आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर डॉक्टरला दाखवून येऊ. त्यानंतर गरम गरम पोळ्या बनवेल आणि जेवण वगैरे करू. आणि बिलकुल काल तर खूपच म्हणजे मूड लागतच नव्हता, आज पण कसं तरी मी उभी आहे की चला पटापट काम होऊन जाईल, मग डॉक्टरांना दाखवू काय म्हणता बरं. कधी काय होईल काही सांगता येत नाही तब्येतीचं. खूप दुखतो आहे ॲक्च्युली, म्हणजे का माझं कामाचा हातच आहे डावा, त्याच्यामुळे पार्लरची कामं होत नाही आहे. आली तीन चार दिवस साफसफाईची कामं झाली, दोन तीन जणांचे वॅक्स वगैरे असं केलं घरी जाऊनच इथं आजूबाजूला, कारण की ए सी खराब असल्यामुळे वॅक्स पण होत नाही, फक्त आयब्रो वगैरे. आताही दोन तीन जणांचे फोन आलेले आहेत, पण ए सी रिपेअर करणारे दादा येत बी नाही आहे आणि बाकीचे पार्लरचाही पुढचं काम होत नाही, कारण की ए सी शिवाय जे गरमी एवढी तर वॅक्सच होणार नाही असं झालेलं आहे. आता पटापट भाजी वघारून घेते. असे जे आहे दोन हिरवी मिरच्या, लसूण कट करून घेतलं, दोन टमाटे कट करून घेतले आहेत, जे आहे मीडियम साईजचे बटाटे कट करून घेतले. जे आहे गॅस ठेव वर जे कुकरमध्येच करून घेऊ म्हटलं, पटक्यात होऊन जाईल. प्राकवी आणि तिचे डॅडी गेले होते मिनी मॉलला आणि ग्रोसरी शॉपिंग करायला सांगितलं, तर भाजीपाला वगैरे व्हेजिटेबल वगैरे घेऊन आले. प्राकवीने आणलंय काहीतरी हातात लपवून दाखवते केव्हाचे, बघ मी काय आणलं काय आणलं काय आणलं तू.
चेरी.
अरे बापरे, चेरी
हा थांब, मी टेस्ट करतो.
टेस्ट करवते. प्राकवीने तिच्यासाठी आणली चेरी.
पण टेस्टीसाठी नाही, मी सारेसाठी आणले.
कोणासाठी?
सारे सगळ्यांना नाही, सारे सारे स्कूलमध्ये जाईल ना म्हणून आणले मी स्कूलमध्ये घेऊन.
सगळ्यांसाठी आणली. हां अच्छा, अरे वा, कशी लागते खाऊन दाखव बरं.
तू खा पहिले. इथं मी
जायचं का माझं?
कुठे?
आता मी ते पाठवून टाकला आता.
आ खट्टी मिट्टी आहे ना, छान आहे छान आहे, मस्त लागते
हे खराब आहे.
स्ट्रॉबेरी. आता पटापट स्वयंपाक अर्धा झाला आहे आणि कपडे चेंज केले फटाफट आणि अपॉइंटमेंट आहे तर डॉक्टरांकडे दाखवायला चालले हातासाठी.
वाव डॅडी देखो, थार थार
वो चेरी बेरी अपनी मिली ना बिल्कुल पाक
वाटर बाइक
त्याच्यामुळे काय आता हे लावून देऊ. करावं लागेल.
नाही देणार ते, नाही देणार. इकडे समोर बघ, शांत बस गई.
कैमरा तो इसमें काला ना गाड़ी देखो, आप देख सकते हैं कितना
ऊन आहे ना ग, ऊन आहे, ऊन दिसत नाही का?
गाड़ी.
ऊन लागतं नाही तुला? हा ऊन नाही लागणार आहे ना? किती ऊन आहे गार्डनमध्ये खेळासारखं तरी आहे का वातावरण?
वाओ
असं चढ वाटलं समोर, असं समोर चढ, जास्त वरती नको जाऊ बघ, ऊन चटकं लागतंय ना.
हाँ हाँ
मग
डॉक्टर
गरम आहे, नको बेटा नको ग, चटके मारतय ना.
आता पंखे
चल इकडे जाऊ द्या, मध्ये बसू नको, चल मध्ये बसू. गरम लागतंय बेटा, नको, ताप येऊन ताप येऊन जाईल ना. चल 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 चल, नाही नाही तसं नको. अरे उ गरम आहे ना बाई, चटके लागताय, नको चल. डॉक्टरांना दाखवून घरी आले आणि एक्सरे केला, तिथे जाऊन गोळ्या वगैरे घेतल्या. एक्सरेमध्ये एक्सरे केला पण एक्सरेमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आता दहा दिवसाच्या गोळ्या दिल्यात, तर ते म्हटले की गोळ्या घ्या, काय फरक पडतो, जर नाही फरक पडला तर दुसरं काहीतरी करू. अजून जे आहे फिजिओथेरपिस्टची अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे आणि हे जे असं पूर्ण मसाज करायला सांगितलं आहे, तर बघू काय फरक पडतो ते. जेवण वगैरे झालं आणि एवढं सगळं पसारा झाला आहे प्लॅटफॉर्मवरती. आता पटापट जे आहे भांडे वगैरे घासून घेते, कपडे सुकवले. आता जो बाजार आणला आहे तो आता व्यवस्थित ठेवते. कांद्याची गोणच घेऊन आले छोटीशी पतिदेव, कारण की कसं पावसाळ्यामध्ये ओले कांदे राहतील ना तर खराब होऊन जातील. तर कांदे आणलेत, लसूण आणले, बटाटे, तूरची डाळ, मिरच्या, उडद डाळ, बेसन, शेंगदाणे वगैरे, छास, मिरच्या, असं जे किरकोळ थोडं सामान होतं. आणि जे आहे शेंगदाण्याचं तेल, कांद्याची गोणी आणली. तर जे आहे भांडे घासायचे बाकीच ठेवले आहेत, पण म्हटलं त्याआधी जे आहे हे पसारा मोडून घेते, मग नंतर भांडे घासायचंच काम राहील. तर त्याच्यामध्ये थोडेसे कसं गरमासमुळे थोडे एक दोन खराब निघाले, बाकीचे वॉश करायला ठेवले, एक दोन इकडे तिकडे लागले होते ते. तर म्हटलं बघू पहिले निवडून घेते, मग त्यानंतर जे आहे भांडे वगैरे घासते. हा कांदा खराब निघाला. कांदा क्लीन केल्याचं किती कचरा निघालं पूर्ण. आणि हे जे आहे खराब निघाले बाकीचे कांदे. आणि एवढे जे आहेत बावीस किलोमधून एवढे कांदे स्वच्छ निवडून ठेवून दिले, त्यांना जे आहे इथे ठेवून देईल. जे हे भांडे क्लीन करून घासून घेते आणि प्लॅटफॉर्म क्लीन करून घेते आणि गॅसवर टाईच म्हणजे गॅस स्टोव जो आहे तोही क्लीन करून घेते. तर आता फायनली घरचे सगळे कामं झाली आहेत. तर म्हटलं आता थो बराच उशीरून गेला, पण आता जे औषधे आणले ते गोळ्या घेते, थोडा आराम करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर प्लीज सगळे व्हिडिओ बघा आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ तेही तुम्ही नक्की कळवा मला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम शिवाय, बाय बाय.